परत दोन कुर्लं आलं. आली बघ कुर्ली, ही बघ कवटाची कुर्ली आहे. तुम्हाला खोटा वाटतंय, कवटाची कुर्ली आहे ही. उपटून बघ, जा कवटाची कुर्ली पाहिजे होती ना. हे बाबा या कान आली ना, दोन आलं. आला दोन बाबा, दोन आलं. हे कसलं आलं ते बाबा बाबा, हे बघ परत दोन आलं. बघताय कवटान भरलेल्या कशी बघ. नमस्कार मंडळी, Ganesh koli मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या फिशिंग आणि cooking स्वागत करतो. मंडळी आज आपण आलो एक आगर आहे आपल्याच मित्राचा आहे, तर त्याच्यामध्ये आज इथेच आपण चिंबोऱ्या वगैरे काय मिळेल ते पकडणार. चिंबोऱ्या फक्त टाकू पहिले, जे काय मिळेल तुम्हाला बनवून दाखवण्याचा प्रयत्न करू. इथंच recipe वगैरे काय करू, अशा व्हिडिओ सगळ्यांना बघायला आवडतं, कारण या आता फक्त आठवणी राहणार आहेत काही वर्षानंतर. कारण इथं पण काय होईल कोणाला माहिती नाही. भले ती त्यांची पर्सनल जागा असली, प्रायव्हेट जागा असली, तरी पण गव्हर्नमेंटच्या मनात काय येतं ते कोणालाच माहिती नसतं. तर असे भरपूर आगर असायचे पहिले, आता नाहीत आपल्याकडं. तर जे आहेत ते आपण तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करू. आपलं फिशिंग आणि cooking चा आनंद घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्त शेअर करा. तर चला आता करतो आम्ही फक बांधायला पहिले सुरुवात, नंतर फक टाकू, त्याच्यानंतर चिंबोऱ्या आल्या का दाखवू. तर चला आता फक बांधून घेतो पहिलं. आपल्या नेहमीप्रमाणे आपल्याला माहिती आहे काय लागतं हल्ली चिंबोऱ्या ना हल्ली खावायला आवडतात त्या मुंड्या न पाय आले तेव्हा हावरी झाली ना पक्की चिंबोऱ्या. त्यांना हल्ली ते मुलेठा बी कमी लागतं, त्यांना चिकनच त्यांना पाहिजे. आणतून आपण मुंड्या, मुंड्या बांधायचा त्रास अजिबात नाही आहे. मुंडी बोलल्यानंतर इथून तोंडांशी डायरेक्ट अशी भरायची, इथून काढायची आणि बांधायची, डोक्याला ताप नाही. मी घेते आता पटापट बांधून फक सगळं. तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. हे बघा अशी भरली तोंडांशी, इकडची काढली, झाला काम. परत दुसरी घेवायची, दुसरी तशीच भरायची, झाला काम. डायरेक्ट गाठ मारायची इथं, फिनिश. फक बांधून तयार. या मुंड्यांवर जास्त येतात चिंबोऱ्या, कारण त्यांना असं थोडंसं खायला चांगलं मिळतं. कारण मुंड्या पण मांस भेटते, पायान मांस भेटते त्यांना. चला तुम्ही व्हिडिओ बघत राहा, मी सगळं पहिलं फक बांधून घेते, नंतर जाऊ आपण फक टाकायला. तर बघताय आपलं फक बांधून झालं. जास्त फक टाकायची आपल्याला गरज नाही, आपला काय टोपला पण पाहिजे. तर आपला एक फिशिंग आणि cooking दाखवायची आहे, त्याच्यामुळं एवढंच कमी फक बांधलं. एक सात आठ फक आहेत आपल्याकडं, तर ते आता जाऊ आपण टाकायला. तर चला, हवामान थंड आहे पण पाणी गरम आहे. तो फक पक्का वजन येईल, सलईचा आहे, सलई आहे त्याला, तो पक्का वजन येणार आहे फक्त.
अडगो जवळ
हम्म गिटा ते कर नाही तर हम्म हा बस.
हे आहे जवळच आहेत. जवळ या चिंबोऱ्या कसं या उदान असल्यामुळं त्या याच्यावर येताना थांबून राहतात. हे बघ, यान पुणे
का
हे बघ, दोन तू बघ,
दोन्ही घे, दोन्ही घे.
हे बघ दोन आलं बघ, एक सोडून दोन, एक येईल बोललो तर दोन आलं. कसं आहे काम, कडक ना? आहे ना, पहिलीच कवटाचीच कुर्ली आली बघ, दिसते का नाही? कवटाची कुर्ली डायरेक्ट. काम पच्चीस, दीडशे रुपया, दीडशे रुपया मिलेगा नाही. फगू कोवाला आलो फगुकवतून आमचा माणूस बघ, फगुकवाची इच्छा आहे पण फोन आता नाही. आता करशील काय? चिंबोरा येईल, उरवू नको खरी म्हणजे झाला. कमान कमान डायरेक्ट आपण लगेच दुसऱ्या बाजूला फग आहे.
पण वाटलाच.
हे बाबा या कान आली नाही, दोन आलं. अरे बाबा, एक हे बघा चिंबोरी नाही आली नाही, हे बघा दोन कुर्लं आलं. हे बघ तरा बघ, टाकेन टाकेन टाकेन.
बांगे.
हे बाबा परत दोन कुर्लं आलं. हे बघ परत दोन कुर्लं बघान. काम पच्चीस आहे, जास्त म्हणतो वाटते टाइम नाही थांबायला लागत आपल्याला. एक टपान ही जे कवटाची कुर्ली, ही जे कवटाची कुर्ली साईज बघ कुर्लीची, लाजवाब साईज आहे. शंभर टक्के कवटाची दाखवीन तुम्हाला फोडून. काल काल आलं यो कसा आहे, यो जातीवशी दिसतंय का यो भरलेला आहे म्हणून
चाकू पाठी बघ.
तुझ्याच पायाशी आहे बघ.
एकदम नरम आहे तो. असं नरम आपला तर खड्डाच आपला आहे, मग आपण असं राखले खड्डन कालाही नरम जेवायचं, जाऊ दे कडक होऊ दे, ते नंतर आपला जर कडक झालं भेटतीलच परत. हे बघ असं प्रेमान सोडतोय, नाही तर काही जण काय बोलतात असं उरवू नको, अरे उरवून तो का मरणार आहे पाण्यान, हे प्रेमान सोडतोय बघ. कुर्ला आहे कुर्ला भरलेला आहे म्हणून घेतोय.
कवटाचे आहे रे पण कुर्ले आहे, पण डायरेक्ट कवट दिसतंय त्यान. हे बघ डायरेक्ट कवट दिसते, दाखवते नंतर. एक कवटाची बघ. अरे एक एक शिंगुरीचा मोरलाय काय रे कोणी? डायरेक्ट दोन फगन दोन कवटाच्या. ए राजा दात पारीन ठेवी.
आईली या नेतात.
ए, आईला.
बघ.
कुर्ला अशा प्रकारे लॉस,
जोडपा आले जोडपा.
ना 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 कुर्ला आहे कुर्ला.
मंडल लॉस,
हे बघ काला काला मस्त आहे, आपल्या उपयोगाचा आहे. टाकून ठेवते याला.
अशा प्रकारे मंडल लॉस केलेले आहे.
आली बघ कुर्ली. ही बघ कवटाची कुर्ली आहे, कवटाची कुर्ली आहे. तुम्हाला खोटा वाटतंय का कवटाची आहे ती? तुम्हाला खोटा वाटतंय कवटाची कुर्ली आहे ही? आता दाखवते बघ आता. उपटणे बघ, ये जा कवटाची कुर्ली पाहिजे होती ना. चांगला गॅरंटी चांगला कवटाची जिमर ही बघ. हाय का नाही कवट कशी भरली आहे बघ कवटान. चला हे बघ कसला आहे काला काला मस्त फुल भरलेला आहे, फुल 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 भरलेला आहे बघ.
भरलेला आहे का?
हे शिंगल पांघऱ्यात ना एकमेकाला उपटलेलं आहे तांडत. हे बघ
लय जंगाट मंडळ जंगाट.
यांगट्यांचं नाहीये भांडणार, कोश टाकतात ना भांडणा करता नाही. पण आला आला डांग डेंग्या डेंग्या डेंग्या.
एकच आहे.
जे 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 काय पुसून टाक पुसून टाक. कडक आहे तो. टाक पाया वरती ठेव. आली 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 कवटाची कुर्ली, कवटाची कुर्ली, कवटाची कुर्ली.
आली आली आली. हम्म.
थांब रशी वशी करा. आता बघते ना कोण येते का पाण्यात.
अर्धा गारला बघ, हे बघ कसला आहे, कडक आहे एकदम, भरलेला असेल एकदम. मला असं वाटते विरीन बघ टाकलाय.
मामा नको.
कुर्ला कुर्ला तो बघ कसला आहे बघ.
कोणी कोपऱ्यावरलं
रशीवरती कवटाची कुर्ली, कवटाची कुर्ली.
काय आहे?
काम पच्चीस म्हणजे आता डबा झाला, डबा शिजला. पाला टाक नाही तर डबा मूर्तीन.
बाबा
<laughs> इसे कहते है बादशाह. आता प्रशांत आला असता अंगावर टाकला असता ह्यो प्रशांतचे. हे बघ कसला आहे, काला काला आहे. नायजेरिया नाही का रे ह्यो? नाही गावाला आहे, कलची गावाला आहे. चल.
हम्म.
मग झालं का?
हम्म.
प्रशांतला माती शिकव.
कुर्ली आली, कुर्ली आली, कुर्ली आली, कवटाची कुर्ली आली. ही बघ कवटाची कुर्ली आली. तर बाबा ये फाटलेला आहे त्यांशी. बघा अटकल कुठला.
आली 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 बाबा
बोललो ना
बाबा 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 बाबा.
डांग्या तोच आहे काय?
तू परत आईला.
सोडला तोच वाटतं.
नाही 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 नाही, ये दुसरा आहे, दुसरा आहे, दुसरा आहे.
अ, थांब इथं ते हे का नाही हातान धर घे, हातान धर, त्या खाली ठेव.
कडक आहे, कडक आहे,
या आईचा असा होतो तुझा.
कडक. प्रशांत जरा पिशवी धर. टाकलाय तो.
मशीन धाग्याचा वाटतं.
अरे प्रशांत तुझ्या नशिबाने का कुर्लं जात. येऊ बघ कसं नाही पण बघ दिसते बघ असा
बोट टाकून बघ ना, भरले हे आहे का कोकण का?
चावतंय का?
मजबूत आहे का ढिलं आहे?
बोट टाकायची गरज काय आहे, बघूनच सांगतो का तो कोका आहे.
हम्म हम्म.
नाही तर डायरेक्ट अशी भरलेली आहे. एक दाखवली उपटून, आता हिने दाखवी. ही बघ, ही कलशीच लाल आहे बघ. खाली खाली दादा गुरु इधर आहे कुर्ला.
आला दोन दोन आलं. हे कसलं आलं ते दोन्ही काल निलं भुरं पिवलं दोन हात. लय डेंगे मोठा आले तो. तुझं थांब गुतला असता र भटकीच्या ताम नंग्यावर होतंय ताम. हा सो सो कसला अद्भुत आहे. चालाक ब्रो, चालाक ब्रो, चालाक. ते बघ दाखव कसलं आलं. दंड आरमार होत रे आपलं. चालाक ब्रो, चालाक चालाक. कुर्ला कुर्लं नुसतं कुर्लं. कुर्ल्या शिजतान तोपर्यंत कुर्लं. ही बघ आता ही आहे, ही बारीक साईज आहे म्हणजे मीडियम साईज आहे. आता तो आपलाच आहे बोलानंतर तो काय घेऊन फायदा नाही, मोठ्या होते तेव्हाच आपला फायदा आहे. चल जा बाय, परत आलीस तर सोरातो नाही. बापा बाबा हे बघ परत दोन आलं, परत दोन काम पच्चीस कुर्लं. दोन्ही बाहेरचा तर मग कशाला तो नायजेरियन होता ना, येऊ त्यांचंच बघ दोन्ही.
हम्म.
हल्ली लय फायदा झाली वाटतं आपल्या नवी मुंबईमध्ये यांची. तर बघितल्या ना आपल्या कशा चिंबोऱ्या आल्या, त्याची जबरदस्त recipe आपल्याला बघायला भेटणार आहे. इथंच आग्रावरच आपण चिंबोऱ्यांची एक भारी recipe बनवणार आहोत. तर बघा recipe चा आनंद घ्या. कवटाच्या चिंबोऱ्या, कवटाच्या कुर्ल्या, आ बेकार लागतात. रगत निघाला बघ, टोप रोपला बघ, पहिल्या मोडतंय सगळ्या, नंतर दाखवतो.
बघ चढली, बघ चढली तू, ही बघ.
कवटाच्या कुर्ल्या खारेपाण्यात जरासं धुवू, जी मली असतं अंगाला ती मली पहिली खारेपाण्यातच काढू. कवटीला मली असते बघा, आणि त्या बसलेली असतात बिलान चिखलांना, मग ती मली अशी धुवू पहिले आपण सगळी, नंतर मस्त गोरे पाण्यात त्यांना एकदम चकाचक करू.
आता मस्त त्या गोरे पाण्यात धुते आणि डायरेक्ट उबतते, दाखवते कशा भरल्यात त्या. गोरे पाण्यान थोड्याशा धुवायलाच पाहिजे.
टाक अजून पाणी.
हा डिश घे आपली कडक. आता मस्त तुम्हाला मी दाखवतोय काय आयटम आहेत त्या चिंबोऱ्या काय आहेत ना ते तुम्हाला मी दाखवतोय. आता नॉर्मल एक पद्धत आहे, म्हणजे झटपट पाहिजे असेल तर अशी थोडी आपटली ना की कवटी आहे ना लगेच निघतं. आणि कवटी बघा, कवटी बघा कशी भरलेली आहे, सगळ्या दाखवतोय. चार तर निघल्या पाहिजे, चार. ही बघ, अरे बाबा बाबा, काम पच्चीस येऊ कवटाची. ही बघ, ही बघ, नुसत्या बघा बस. इथं काय ऑलरेडी आपण ऑलरेडी फोरली, ती पण कशी होती बघा फोरलेली, जबरदस्त. अजून दोन हात या बघा कशी चिंबोरी बघा, नुसत्या भरल्या र बाबा बाबा. ही बघ शेवटची, ई जे बारकी चिंबोरी पण कवटान भरली कडक. आणि ही आपली शिंगरा नांगरा कवटान भरले चिंबोऱ्या. चिंबोऱ्यांची recipe दाखवायची बोलल्यानंतर तुम्हाला माहिती आहे मी अशी तशी recipe दाखवू शकत नाही कसली पण, डायरेक्ट लाल भरक गोराच्या चिंबोऱ्यात दाखव, नाही तर इज्जत जाईल आपली. दीडशे दोनशे रुपये एक चिंबोरी आहे ही. सध्या लय मागणी आहे ही चिंबोऱ्यांसाठी, जाम फोन आहे त्यांना, नाही देऊ शकत. ये बघा, बघताय कवटान भरलेल्या चिंबोऱ्या, अशा भरल्या चिंबोऱ्या, कवटाच्या चिंबोऱ्या, इट्टांच्या कवटांच्या काय काय बोलतात. तर या अशी या कवटा चिंबोऱ्याची भरली recipe आज आपण बघणार आहोत. बघा आणि असल्या भरल्या चिंबोऱ्यांच्या recipe चा आनंद घ्या. चला आता आम्ही करतोय सुरुवात. चूल पेटवायला वेळ नाही म्हणून वेलेवर आणला गॅस आणि आता तेल टाकून टोपान केली आपल्या चिंबोऱ्या बनवायला सुरुवात. मस्त कोथिंबीर, आला, लसूण टेचून टाकला त्याच्यात आणि तो थोडासा शिजवायचा असतो, मग तो जरा मस्त होतं, फ्लेवर भारी येतो त्याला एकदम. आला लसूण अशी मिरची कोथिंबीर शिजवली ना का त्याला फ्लेवर चांगला येतो, मजा असते, एक वेगळीच मजा असते असं बाहेर बसून खायला.
मस्त आपला कालवण शिजते, recipe शिजते. आता टाकणार आहोत त्याच्यानं आपण मस्त मसाला, म्हणजे आपला हळद मसाला प्रमाणात सगळ्या गोष्टी घ्यायला लागतात, अंदाज घ्यायला लागतात. तर ज्यांना नेहमी बनवतात त्यांना माहिती असतं किती टाकायला लागतं, मसाला किती टाकायला लागतं, त्याच्यामध्ये हळद किती टाकायला लागतं, तर प्रमाण माहिती असतं प्रत्येकाला. आणि आग्रावर बनवण्याची मजा वेगळी असते, तुम्ही कसाही बनवतो भारी होतं. मसाला परतल्यावर टाका त्याच्यामध्ये हळद अंदाजाप्रमाणे, मस्त मिक्स करून घ्यायचा. आणि त्याची एक जबरदस्त कढी, जब-, जबरदस्त त्याची बोलतात रस्सा बनवून घ्यायचा, ग्रेव्ही बनवून घ्यायची, कारण त्याच्यात ऑलरेडी आपण सगळं टाकलेलं आहे, हळद मसाला टाकला आहे. नंतर टाकायच्या आपल्या चिंबोऱ्या. हल्लीच तोंडाला पाणी सुटलं असेल ना, चिंबोऱ्याच तशाच चिंबोऱ्या टाकायच्या कडक एकदम. आणि त्या सगळ्या चिंबोऱ्या त्या आपण जी ग्रेव्ही बनवली हळद मसाल्याची त्याच्यामध्ये सगळ्या मिक्स करून घ्यायच्या. आणि मिक्स एकदम अशा करायच्या ना का सगळा तो मसाला जो बनवला आहे आपण तो त्याच्यामध्ये पूर्ण मिक्स झाला पाहिजे, तेव्हाच ती मजा येईल खायला. ही थोडी वेगळी पद्धत आहे, जेव्हा आपण बनवतो खाडीमध्ये ती थोडी वेगळी पद्धत असते, आई बनवते ती थोडी वेगळी पद्धत असते, प्रत्येकाची पद्धत असते, प्रत्येक ठिकाणी बनवायची पद्धत वेगळी असते. आता सगळ्या मस्त एकदम मिक्स करून घ्यायच्या, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मिक्स केल्यानंतर त्याच्यात पाणी टाकायचं असतं. मिक्स करून थोड्याशा ठेवल्या आणि बाजूचा निसर्ग बघताय. आता तोच पाणी वरती ठेवलेला तो त्याच्यात टाकायचा आणि पुन्हा एकदा सगळा पाणी मिक्स करून घ्यायचा. पाणी टाकून झालं मस्त झाकण द्यायचा चिंबोऱ्यांवर, जेणेकरून त्याला वाफ भेटली पाहिजे आणि वाफेवर त्या मग चांगल्या शिजतात. आपल्याला भाताशी खायचं आहे, भाकरीशी खायचं आहे, त्यानुसारच त्याच्यामध्ये पाणी टाकायचा, जेणेकरून जेवढं जाड होईल तेवढं चिंबोऱ्या खायला मस्त वाटतात.
आपण जाऊया का दिवसा निघत आहे.
रा बाबा दाखव जवळ दाखव जरा, ए बघ आता वरती वाफेल वाफ कशी बघा, आंबट आपला शिजलाय, कडक कडक एकदम. एखादी काढून दाखवतो.
पप्पा यानच मासं टाक,
बाबा बाबा भरल्या ते बघ कवटाच्या चिंबोऱ्या.
चिंबोऱ्या पण न्यावच्यात ना जरा.
तीन पिशव्या कणाल नाही
जार झालाय जार,
उसकी एक पाया उसकी पाया काढली तर पुढं बाहेर होती.
कडक. मस्त की प्लेटमध्ये झव न करू खावाला सुरुवात कला ठेव. एक नंबर काम. डायरेक्ट आपण बघा आता माणसा इथं दोन चार माणसं हात, याची मुलं पर्याय नाही. ये टाटा डायरेक्ट बदलतंय, म्हणजे कोणाला खावायचं त्यांनी खाऊ शकता, बरोबर का नाही?
एक नंबर टाक बस कर तू फक्त.
चल आई बस कडक ना
डायरेक्ट पलटी.
अंगा पलटी ना डायरेक्ट. तर बघताय आपली प्लेट. असा बोलतात ना की सगळे एकत्र बसून खाल्यावर प्रेम वाढतं. खरंय खरंय नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. प्रेम
कोणाला चिंबोर लागले नाही याला फोन करा प्रशांतला. तर यो असा आपला चिंबोऱ्यांचा आंबट, चिंबोऱ्याचा कालवण जबरदस्त झाला असेल, कारण त्याचा स्मेल येते ना, म्हणजे सुगंध त्यावरशी समजते मसाल्याचा बाहेर झाला असेल. इकडं जिबा हलतान. चला तर मस्त आम्ही खावला करतो सुरुवात.
पहिला गोर.
चला हम्म कडक कडक जबरदस्त झाला एकदम, मजा मजा. अशी दावत सगळ्यांच्या नशिबात नसतं, नशिबान लोकांना अशी दावत भेटतं. अशा भरल्या चिंबोऱ्या जागेवर पकडून खायची जी मजा आहे ना ती इथेच येतं. खरंच जाम भारी झालाय. आणि चिंबोऱ्या चिंबोऱ्या जेव्हा अशा सगळ्या भरल्या असतात ना, कवटा चिंबोऱ्या असतात ना, तेव्हा त्यांचा रस्सा पण तेवढाच भारी होतं. सगळ्यात पूर्ण कवट आहे भरला कवटा चिंबोऱ्या. आणि तुम्ही कवट्यांचा विचार केला ना, कवट्यांचा हा बघा कवट्या बघा, तुम्हाला दाखवतोय बघा, कवट्या पण पूर्ण अशा आहे ना, पूर्ण अशा गोरान पूर्ण भरल्यात. तर आम्ही चिंबोऱ्यांचा या चिंबोऱ्यांच्या आमटाचा आनंद घेतो. नक्कीच कोणाला भेटली आहे चिंबोऱ्या भेटल्या तर असा recipe बनवा आणि खा. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भरलेल्या चिंबोऱ्यांची recipe, भरलेल्या कवटाच्या चिंबोऱ्यांचा आंबट कालवण रस्सा. चला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगा, आवडल्यास लाईक करा आणि जास्त शेअर करा. भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.
एक नंबर.